नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की राशीचक्रामध्ये एकूण बारा राशी असतात. यामध्ये सर्वात आधी येते ती मेष रास आणि सर्वात शेवटी असणारी रास म्हणजेच मीन रास. मेष आणि वृश्चिक राशींचा स्वामी ग्रह हा मंगळ आहे. तसेच या राशींचं आराध्य भगवान हनुमान आहे. तर मिथुन आणि कन्या राशींचा स्वामी ग्रह बुध आहे आणि आराध्य गणपती आहे. मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनी तर आराध्य भगवान शंकर आहेत. तर वृषभ आणि तूळ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे आणि आराध्य देवी दुर्गा आहे. या व्यतिरिक्त कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे तर आराध्य भगवान शिव आहेत. सिंह राशीचा स्वामी सूर्य तर आराध्य भगवान विष्णू आहेत. मात्र या सर्व राशींमध्ये एक अशी रास आहे जिच्यावरती न्यायाचा देवता मानल्या जाणाऱ्या शनीची विशेष कृपा असते. शनीच्या कृपेनं या राशीच्या लोकांची बिघडलेली कामं पूर्ण होतात आणि त्याचबरोबर अत्यंत कमी काळामध्ये या राशी धनवानही होतात. ही रास नेमकी कोणती आहे ती जाणून घेऊयात. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये शनी कुंभ राशीमध्ये विराजमान आहे. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी आहे आणि शनीच्या कुंभ राशीमध्ये संक्रमण केल्यानं मकर राशीच्या लोकांवरती साडेसातीचा अंतिम टप्पा सुरू होणार आहे. तर कुंभ राशीच्या लोकांवरती साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे. तर मीन राशीच्या लोकांवरती साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. या व्यतिरिक्त कर्क आणि वृश्चिक राशीच्या लोकांवरती शनीची ढय्या चाल सुरू आहे. साडेसातीच्या काळामध्ये मकर आणि कुंभ राशीच्या लोकांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीवरती शनीचा सर्वात जास्त प्रभाव आहे. शनीच्या कृपेनं तूळ राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायामध्ये चांगलं यश मिळणार आहे. या राशीच्या लोकांना सर्व भौतिक सुखांची प्राप्ती होणार आहे. तसंच तूळ राशीचा शुभ रंग पांढरा आहे आणि या राशीचा शुभ अंक दोन आणि सात आहे. तर त्या हिशोबानेच आपण आपली कामं आखावीत आणि करावीत आणि थोडी काळजी घ्यावी. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.